स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. पहा, अशी मस्त आपल्या घरच्या घरी मस्त फ्रुटी तयार झालेली आहे. तुमच्या मुलांना फ्रुटी तर खूप आवडत असेल, तुम्ही ही एकदा नक्की घरी बनवा. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत आणि एक कैरी घेतलेली आहे. इथे कैरी माझी मोठी आहे म्हणून मी तीन आंबे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठा आंबा असेल तर एक कैरी, छोटी त्या साईजची एक कैरी घ्या. आंब्याला चांगलं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आता आंब्यातला सगळा गर काढून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. इथे मी अर्धा आंबा कापून त्याला कट लावून सगळं चमच्याच्या साहाय्याने सगळं गर काढून घेत आहे. सगळं आपण असेच सगळे आंबा आंब्यातलं सगळं गर काढून घेऊया. ही फ्रुटी जर तुम्ही एकदा न बनवली तर तुम्ही बाहेरून कधीच आणणार नाही, तेवढी मस्त ही फ्रुटी तयार होते. त्याच्यामध्ये ना कलर आहे ना जास्त साखर आहे, पण मस्त आपल्या घरच्या घरी आपण फ्रुटी तयार करू शकतो आणि आपल्या मुलांना देऊ शकतो. याच्यातलं सगळं आता आपण गर काढून घेऊया. आता पहा, आता सगळा गर काढून घेतलेला आहे आणि एक कैरी आपण त्यातली मी फक्त अर्धीच कैरी घेतली होती. कैरी कैरी खूप जास्त मोठी होती म्हणून मी त्यातली अर्धीच कैरी घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये सगळं आंबा आणि कैरी दोन्ही पण आपण टाकूया. तुम्ही आंबा खाऊन बघा, जर तुमचा आंबा गोड असेल तर तुम्ही कमी साखर टाका. इथे माझा आंबा थोडा आंबट आहे म्हणून इथे मी एक कप एवढी साखर घेतलेली आहे, ती पण त्याच्यामध्ये टाकूया आणि मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता आपलं इथं मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता आपण इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. आता आपलं वाटलेलं सगळं जो आंबा आहे आणि साखर आहे ती आपण याच्यामध्ये कढईमध्ये टाकूया. गॅस मी स्लोच ठेवलेला आहे, गॅस फास्ट करायचा नाही. आता जे मिक्सरमध्ये मी वाटले त्याच्यामध्ये अर्धा कप एवढं मी पाणी टाकलं आहे आणि त्याला चांगलं फिरून आता ते सगळं कढईमध्ये टाकत आहे. आता आपण चांगलं त्याला ढवळून घेऊया. तळापासून आपल्याला चांगलं ढवळायचं आहे. आपली फ्रुटी फक्त पाच मिनिटांमध्ये रेडी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चांगलं ढवळून आपण घेऊया.
बघा दोन मिनिटं झालेले आहे, आपल्या फ्रुटीचा कलर हा चेंज व्हायला लागलेला आहे. हळूहळू आपला कलर थोडा डार्क होणार आहे, पण दोन मिनिटानंतर पहा मस्त कलर आलेला आहे. इथे पाच मिनिटं झालेले आहेत. बघा आपल्या फ्रुटीला किती मस्त कलर आलेला आहे. याच्यामध्ये कोणता पण कलर मी टाकला नाही, हा नॅचरल कलर आलेला आहे. आता आपली फ्रुटी मस्त घट्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये मी दोन चम्मच एवढं सफेद विनेगर टाकत आहे. याच्यामुळे आपली आपली फ्रुटी टिकायला मदत होते. आपण हे दोन महिने पण स्टोअर करू शकतो. आता एकदा हलवून घेऊया आणि याला चांगलं थंड करून घेऊया. किती दाटसर आपली फ्रुटी घरच्या घरी मस्त तयार झालेली आहे. आता थोडे फ्रुटी आपली थोडी थंड झालेली आहे. आता आपण त्याला चाळून घेऊया. जे आंब्यामध्ये आणि कैरीमध्ये थोडेसे काही धागे असतील ते निघून जातील. थोडं थोडं करून आपण त्याला आता चांगलं हलवून घेऊया. आता आपलं चांगलं चाळून झालेलं आहे सगळं. आता आपण असं चाळून घेऊया. आता आपली हे फ्रुटी चाळून झालेले, पहा किती मस्त आपल्या फ्रुटीला कलर आलेला आणि आपली फ्रुटी किती घट्ट झालेली आहे. हे तुम्ही एका बॉटल, काचेच्या बॉटलमध्ये दोन महिने स्टोअर करू शकता. आता इथे आपण एक कप एवढी फ्रुटी घेतलेली आहे, ते आपण एका टोपामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये तीन कप एवढं आपण पाणी टाकूया. बघा बिना कलर टाकता आपल्या फ्रुटीला किती मस्त कलर आलेला आहे. टेस्ट एवढी भारी आहे, जी मा-, मार्केटमध्ये लागते सेम त्याच्यापेक्षा पण मस्त आपली ही फ्रुटी घरच्या घरी तयार झालेली आहे. आता आपण हे चांगलं हलवून घेऊया. पहा किती टेक्स्चर मस्त आलेलं आहे. तुम्ही ही एकदा नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. पहा किती मस्त हे आपली फ्रुटी घरच्या घरी तयार झालेली आहे. आता आपण याला ग्लासामध्ये टाकूया. पहा किती मस्त आपली फ्रुटी तयार झालेली आहे. वाटत पण नाही आपण ही घरी बनवली, असं वाटतं की आपण बाहेर मार्केटूनच आणली, पण ही घरीच बनवलेली आहे.